जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे चेडा. तर चेडा काही लोक स्वतःपाशी कोडी बघायला आलेल्या माणसांकडे पाठवून देतात आणि पुन्हा ती माणसं दुसरीकडे कुठे गेली नाही पाहिजेत, त्यांना पुढचा रस्ताच दिसला नाही पाहिजे, अशा पद्धतीने सुद्धा काही कार्यक्रम करणारे काही हरीचे लाल ह्या महाराष्ट्रात आहेत. तर त्या संबंधातच आज एक अनुभव संबंधित व्यक्तीला आलाय. तर त्यांचा जो अनुभव आहे त्यांचा, हे स्वतः त्यांच्या तोंडून ते सांगतील. तुमचं नाव, गाव?
माझं नाव संदीप शंकर शेळके, माझं गाव शेळकेवाडी आहे. मी ज्याच्याकडे बघायला जात होतो आधी, काय माझा त्रास होता, प्रॉब्लेम होता म्हणून ज्यांच्याकडे मी बघायला गेलो, तर त्याच व्यक्तीने माझ्याकडे चेडा पाठवलेला. म्हणजे माझे प्रॉब्लेम मी ज्याच्याकडे सॉल्व्ह करायला गेलो त्यानेच मला उलटा त्रास दिला. आणि तो चेडा असा होता की विठ्ठलाच्या मूर्तीवर जाऊन डोकं ठेवायचा, ज्ञानेश्वर माऊलींच्या पायापाशी डोकं ठेवायचा, महादेवाच्या पिंडीवर सुद्धा जाऊन त्याने डोकं ठेवायचा.
म्हणजे तुमच्या शरीरात शिरून असं ते सांगा.
हा, माझ्या शरीरात तो प्रवेश करून जीभ बाहेर काढून तो डोकं ठेवायचा तिथे, महादेवाच्या पिंडीवर, ज्ञानेश्वर माऊलींच्या मूर्तीवर, विठ्ठलाच्या मूर्तीवर डोकं ठेवायचा. तर नक्की त्रास काय आहे तो कुठे कळतच नव्हता. तर ह्या गुरुजींच्याकडे मी आलो तर इथं माझ्या प्रश्नांची उकल झाली.
बटुक भैरवांचं ह्याने झाली, माझ्या ह्याने नाही झाली, ते महाराजांचं का माहिती.
बटुक भैरवांच्या कृपेने ह्या प्रश्नाची आज उकल झाली. व तसेच माझं जे काही समस्या होत्या त्या महाराजांच्या कृपेने व बटुक भैरवांच्या आई जानुबाईच्या कृपेने त्या प्रश्नांची उकल झाली.
तर मित्रांनो, चेडा म्हणजे काय प्रकार असतो हे तुम्हाला सांगतो. आता हा जे चेडा होता ह्यांच्या अंगात प्रवेश करत होता, तो भगवान शिवशंकराच्या पिंडीवर सुद्धा जाऊन डोकं ठेवायचं ह्यांच्या शरीरात प्रवेश करून, आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या सुद्धा पादुकांवर डोकं ठेवायचा, विठ्ठलाच्या मूर्तीच्या पायावरती जाऊन डोकं ठेवायचं. तर हे काय भानगड आहे? तर मित्रांनो, हेच मला सांगण्याचा उद्देश हा असतो, ज्यांनी जिवंतपणे भक्ती केलेली, म्हणजे जे जिवंतपणे माळकरी होता, वारकरी होता, असा व्यक्ती जर का काय त्याच्या जीवनामध्ये आचरण अशुद्ध केल्यामुळं पिशाच्या योनीला जरी गेला तरी सुद्धा तो मंदिरात जाऊ शकतो आणि भगवंताच्या चरणी तो नतमस्तक होऊ शकतो. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचे की शंकराचा जो अभंग आहे का, नरहरी सोनारांनी रचलेला, ही भूत वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती. आता पण पंढरीचा सुद्धा अभंग आहे बघा तुकाराम महाराजांचा, पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे. तर भगवंत हा भूतनाथ आहे, लक्षात घ्या. भूतनाथ परमेश्वर असल्यामुळं म्हणजे भगवान शिव असो, विष्णू असो, हे भूतप्रेत पिशाचे सुद्धा त्यांच्यापाशी जाऊ शकतात, त्यांच्या मंदिरात सुद्धा जाऊ शकतात, त्यांच्या पायावरती डोकं ठेवू शकतात. हे व्हिडिओच्या माध्यमातून हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आता ही जे हा जो चेडा यांच्या अंगात आला, त्यांनी वचन काय दिलं ते सांगायचं.
की ती मी बटुक भैरवांची शपथ घेतली त्या चेड्याने व ते ते जे सांगतील तो तो ऐकणार आहे, असं त्याने वचन दिलं.
तर चेड्याने, आता हा जो चेडा होता त्याने वचन दिले, यांच्या शरीरात होता तो, तेव्हा आता आपण त्या चेड्याला ह्यांना सोडून जायला सांगणारच आहे, काय विषय नाही. आणि ह्यांना बटुक भैरवांची उपासना, काली मातेची उपासना आपण देणार आहे, दत्तात्रेयांची उपासना देणार आहे. त्या माध्यमातून पारमार्थिक मार्गाला आता ही इथून पुढे चालणार आहे. व्हिडिओ ह्यासाठी मी बनवतोय की ह्या शक्ती आहेत आणि तुम्ही ज्या व्यक्तीकडे जाताय त्या व्यक्ती विश्वासास पात्र आहे का, याचा सुद्धा तुम्ही जरा अभ्यास केला पाहिजे. कारण की काही व्यक्ती अशा असते की तुम्ही ज्याच्याकडे बघायला तर तोच तुमच्यावर प्रहार करायला बसू शकतो आणि तो तुम्हाला त्याच्या जाळ्यातनं निघला नाही पाहिजे अशी क्रिया सुद्धा तुमच्यावर करू शकतो. तर हे भुलभुलैया ह्या मार्गात भरपूर आहे मित्रांनो. राक्षस सुद्धा तंत्राशी संबंधित होती, तपस्वी पण होती राक्षस. तसं प्रत्येक व्यक्ती तपस्वी असला किंवा विद्येचा जाणकार असला तरी हे सुद्धा बघणं तुमचं कर्तव्य आहे की त्या व्यक्तीची नियत काय आहे. तर त्याची नियत खराब असेल तर तो त्याच्यापाशी असलेल्या शक्तीचा, विद्येचा दुरुपयोग तुमच्यासाठी करू शकतो, तुमच्या विरुद्ध करू शकतो, तो तुमचं शोषण करण्यासाठी सुद्धा करू शकतो. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचंय. तर अंधश्रद्धा पसरवण्याचा कुठलाही माझा हेतू नाही. हेतू फक्त हाच आहे की तुम्ही परमेश्वराची भक्ती करा चांगल्या मार्गात. त्याची नियत खराब असेल तर तो त्याच्यापाशी असलेल्या शक्तीचा, विद्येचा दुरुपयोग तुमच्यासाठी करू शकतो, तुमच्या विरुद्ध करू शकतो, तो तुमचं शोषण करण्यासाठी सुद्धा करू शकतो. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचंय. तर अंधश्रद्धा पसरवण्याचा कुठलाही माझा हेतू नाही. हेतू फक्त हाच आहे की तुम्ही परमेश्वराची भक्ती करा चांगल्या मार्गात राहून आणि अशा माणसांपासून दूर राहा की जे त्यांच्या विद्येचा उपयोग करून तुम्हाला धोक्यात आणू शकते. हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं. मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.